श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचं यश. पोस्टर सादरीकरण स्पर्धेत नीता धुळाज आणि स्मिता पाटील द्वितीय. नीता धुळाज हिला बुद्धिबळ आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश.
गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवत शाळेचा मान वाढवलाय. Doctor AD. Shinde engineering college Bhadgaon इथं ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे शिक्षण समूहाच्या वतीनं अभियंता दिनानिमित्त आयोजित पोस्टर सादरीकरण स्पर्धेत 9वी ते 10वी गटात नीता अशोक धुळाज आणि स्मिता नंदकुमार पाटील यांनी पाणी वाचवा जीवन वाचवा या विषयावर सादरीकरण करत द्वितीय क्रमांक पटकावला. नीता धुळाज हिनं अनुज चेस अकॅडमी मुरगुड आयोजित जलद बुद्धिबळ स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. तसंच अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. दरम्यान सृष्टी दुरदुंडी मुरगी हिनं नेसरीतील SS high school इथं झालेल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. तर लक्ष्मी रवींद्र धुळाज हिने गडहिंग्लज हायस्कूलमध्ये पूज्य बापूजी साळुंखे यांच्या स्मरणार्थ आयोजित चित्रकला स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला. या यशाबद्दल मुख्याध्यापक शिवाजी अनावरे आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष सतीश घाळी आणि संचालक मंडळाचं प्रोत्साहन लाभलं. तसंच कला शिक्षक दत्ता लोहार, सुहास पुजारी, पार्वती पाटील, स्नेहल लठ्ठी, वैशाली कागवाडे, बबन कोळी आणि कल्पना पाटील यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळाल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.